नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय महत्त्वाची बातमी, महागाई भत्ता काय आहे? What is dearness allowance? महागाई भत्ता सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना देतो. महागाईमुळे होणाऱ्या खर्च थोडाफार कमी व्हावा यासाठी पैसे दिले जातात. वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढवला जातो. जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाई भत्त्याचे पैसे वाढवले जातात. जानेवारी ते जुलै महिन्यात महागाई भत्त्याची घोषणा मार्चमध्ये होते, तर जुलै आणि डिसेंबर महागाई भत्त्याची घोषणा नोव्हेंबर महिन्यात होते. यावर्षी घोषणा कधी होणार याबाबत माहिती समोर आली आहे आणि महागाई भत्ता किती वाढणार हे सुद्धा आलेलं आहे. तर महागाई भत्ता CPIIW Consumer Price Index for Industrial वर्कर्सद्वारे ठरवला जातो. हा इंडेक्स तुम्हाला किती रुपये महागाई भत्ता किती वाढ करावी लागणार याची माहिती देतो. यावेळी महागाई भत्त्यात 1 टक्क्याने वाढ होऊ शकते. हा आकडा मे आणि जूनच्या PIIWवर निर्भर असेल, त्यामुळे यावेळी महागाई भत्ता 58% होऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.